प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये माजी नगरसेवक विष्णू वाघमारे अपक्ष उमेदवार यांना पसंती. मोदीखाना येथील रहिवाशांना माजी नगरसेवकांवर विश्वास. जालना महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून येथील प्रभाग क्रमांक 7 अ मधील स्थानिक महिलांसोबत संवाद साधला असता त्यांना कोण नगरसेवक हवा व त्यांच्याकडून कोणत्या कामांची अपेक्षा स्थानिक महिलांना विचारले असता त्या ठिकाणी माजी नगरसेवक विष्णू वाघमारे यांच्या नावाला प्रचंड पसंती मिळत असल्याचे प्राथमिक स्वरूपात दिसून येत आहे. विष्णू वाघमारे यांनी मागील कार्यकाळात प्रभागात भरपूर असे विकास कामे केलेली आहेत. यापुढे प्रभागात गरिबांसाठी मोफत एक महानगरपालिकेचे क्लिनिक उभारून द्यावे, जेणेकरून प्रभागातील नागरिकांना त्यांचा फायदा होईल. दररोज घंटागाडी आली पाहिजे, नाल्यांवर ढापे टाकण्यात यावे, या भागात अंगणवाडी उभारण्यात यावी, जेणेकरून लहान मुलांना लांब जावे लागणार नाही. प्रभागात व्यसनमुक्ती करून दारूबंदी करावी, अशाही मागण्या यावेळी स्थानिकांकडून करण्यात आल्या. स्थानिक नागरिकांनी कुठलेही काम त्यांच्याकडे घेऊन गेल्यास ते काम करतात, म्हणून आम्हाला तेच भावी नगरसेवक म्हणून पाहिजे असल्याचे मोदीखाना येथील स्थानिक महिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आजी, आपल्या प्रभागामध्ये आता निवडणूक सुरुवात झालेली आहे. आपल्याला कसा नगरसेवक हवा आहे आणि काय तुमच्या समस्या आहेत?
आम्हाला जो पहिले तोच पाहिजे आम्हाला.
कोण आहे पहिलं?
विष्णू वाघमारे.
आणि तेच का, दुसरे नाही?
नाही, दुसरं नाही.
दुसरे का नाही?
नाही, आम्हाला पाहिजे, चांगले कामं करते.
आता काय समस्या आहे तुमच्या सध्या सांगायसाठी?
काही नाही, काहीच नाही, चांगलं आहे सगळं.
काकू, काय सांगताल, आपल्या प्रभागामधील कुठल्या अडचणी या सध्या आहेत बाकी आणि कुठला नगरसेवक आणि कसा नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
नगरसेवक आम्हाला हाच पाहिजे, काऊन की हा लहानपणापासून आमच्या जवळचा नगरसेवक आहे. म्हणजे आम्हाला कसं घरच्यासारखे वाटते हे. फोन लावलं की हजर, कुठं प्रेत जरी पडलं अर्ध्या रात्री की पहिलं सगळ्यात पहिले त्यांचा नंबर असतो. लग्नाच्या कार्यक्रमाला हर एक याच्यामध्ये आमच्या सामील असते, काऊन की आम्हाला घरच्यासारखे येते.
कुठल्या आता प्रभागामध्ये कुठल्या अडचणी सध्या बाकी आहेत?
अडचणी सध्या आता काही नाही. हे चंबरवरती आमच्या जरा ढापणे टाकायचे राहिलेले, त्यांना सांगितलं, ते म्हणे वहिनी टाकू, थांबा थोडं, थांबा थोडं, तेवढी अडचणी. आणि कचऱ्याची गाडी पण येते, पण आमच्या गल्लीमध्ये कसं गाड्यांमुळं जरा गाड्यांना लागतं ना का हे, त्याच्यामुळं कसं किरकिऱ्या होऊन जात्या. त्यामुळं ते म्हणे कसं गाड्यासारखं तुम्ही, आम्ही कचऱ्याची गाडी आणतो.
अजून काही मागण्या असतील आपल्याला काही?
अजून काही मागण्या नाही आमच्या.
भावी नगरसेवकासाठी?
आम्हाला हे चांगले आहे, पहिल्यापासून चांगले आहे. लाडक्या बहिणीचे फॉर्म बी आमचे त्यांनीच भरले अंगणवाडीमधून, काऊन की सर तिथंच विष्णू वाघमारे.
कोणी भरले? म्हणजे लाडक्या बहिणीचा फायदा नक्की त्यांना करून देणार तुम्ही?
करून दिला त्यांनी आम्हाला.
विष्णू वाघमारे हे चांगले नगरसेवक आहे. त्यांनी आम्हाला मोदीखान्यात एक हॉस्पिटल उघडून द्यायचं, बस एवढी मागणी आहे.
काय नाव तुमचं?
माझं रेखा राजेश राशरकर.
हमारे विष्णु ने ना बहुत काम करा हमारा नल की पाइपलाइन लिया, रोड बनाया, नालियाँ बनाया और आगे भी वही हमारे को होना हमारे वार्ड से विष्णु.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.